जरांगे पाटील यांच्या मागणी जी आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि निम्म्या महाराष्ट्रामध्ये दंगल होईल अशी असणारी जी परिस्थिती होती, त्या परिस्थितीला निवाळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आरक्षण बचाव यात्रा ही बावीस जिल्ह्यातून त्या ठिकाणी काढली आणि त्या बावीस जिल्ह्यांमध्ये ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या त्या जिल्ह्या जिल्हाभर त्यांना असणारा एकत्र करण्यात आल्या आणि त्यांच्या वतीने या पूर्ण बावीस जिल्ह्यांमध्ये शांतता कशी राहील ही त्या ठिकाणी पाहण्यात आली. त्याचबरोबर ओबीसी संघटनांच्या जिल्हाभर ज्या बैठका झाल्या, वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ताच्या असणाऱ्या सुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतोय. अनेक संघटनांशी आम्ही असं त्या ठिकाणी बोलत होतो आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की गोंडवाना गणतंत्र पार्टी, त्याच्याचबरोबर असणारा भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे मेन युनिट आहे त्यांचं, त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत, त्यांचा असणारा गोंडवाना संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इश्यू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा दिला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असणारी चर्चा झाली. आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतु परंतु राहू नये यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि आठ दिवसानंतर पुन्हा ह्याच संघटना सगळ्या एकत्र येणार आहेत आणि एकत्र येऊन एकत्र येऊन आपला अजेंडा ते असणारा तयार करणार आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. हा जो लढा आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे हा आपण असणारा लक्षात घेतला पाहिजे. दुर्दैवाने नेशनची संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे. या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे, मॅक्सिमम क्रूड ऑइल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रूड ऑइलचा वापर जो आहे ते कॅथलिक राष्ट्र जे आहे ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे. भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की देशाचं नव्वद टक्के खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून कॉर्पोरेट जगाशी आमचा लढा होणार ह्याची आम्हाला जाणीव आहे.
उद्याच्या असणाऱ्या भागामधला सुद्धा नक्षलवादाचा कायदा करण्याची शक्यता आहे. तीव्रता किती होईल याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. पण आजचं जे रेझोल्युशन झालेलं आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र लढायचं, आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आणायचा, जे गुलाम जातात त्यांना आपण असणारं थांबवायचं आणि आदिवासींचं संरक्षण करायचं, त्या विभागाचं असणारं संरक्षण करायचं, खनिज जे आहे त्याचं असणारं संरक्षण करायचं आणि देशाची ही जी जलसंपत्ती आहे की जिचं उद्ध्वस्तीकरण असणारं होत आहे त्याला थांबवायचा असा असणारा बैठकीमधला असणारा एक निर्णय त्या ठिकाणी असणारा झालेला आहे. तो निर्णय आपल्या मार्फत आम्ही असणारा जनतेला त्या ठिकाणी पोचवतो. जनता त्याचं स्वागत करेल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि आपण आता काय विचार विचारणार असाल, माझं निवेदन संपलं असं मी त्या ठिकाणी मानतो. हिंसाचार जर पसरवणार असाल तर सोसायटी हिंसाचारी होणार आहे. आता याच्यामध्ये लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष हे हेट्रेड पसरवतंय की न पसरवतंय. तो हेट्रेड कुठल्या एका धर्मा धर्माच्या विरोधातला असेल, पण ती हेट्रेडची जी संकल्पना आहे ती हेट्रेडची संकल्पना ही असताना समाजामध्ये रुजते आणि ती समाजामध्ये रुजल्यानंतर तिचं विद्रुपीकरणचं रूप आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतंय की आम्ही असताना आता ज्याला एक म्हणता येईल की सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे, जिव्हाळा असला पाहिजे, तो पूर्णपणे संपलेला आहे आणि तो लहान मुलगा आहे की मुलगी आहे हेही आपण बघत नाही आहोत, त्याच्यावरती सुद्धा अत्याचार करायला लागलेला आहोत. किंवा सोसायटी ही जी सच आहे यांनी पहिल्यांदा असणारा विचार केला पाहिजे की तुम्हाला असणारा शांतता पाहिजे असेल तर तुम्हाला हेट्रेडला जागा त्या ठिकाणी ठेवता येणार नाही. तुम्ही हेट्रेड हे जर प्रचाराचं मेन माध्यम ठेवणार असाल तर मग हेट्रेडच उगवणार आहे, याची सुद्धा लोकांनी विचार करणं महत्त्वाचं आहे असं मी मानतोय. तुम्ही तर आम्हाला रिपोर्टिंग करून सांगताय की बिघाड होण्याच्या मार्गावरती आहे, त्याला आम्ही काय करायचं, त्याची काही गरज नाही आहे.
सर, आरक्षण.
काय बारीक की नजरों से देखना चाहिए ऐसा मैं कहूंगा. हर कोणता
Audio Jungle.